अगदी शेवटपर्यंत.
<chuckles>
म्हणजे एवढे मोठे असायचे ना
हं, हं.
हे टोक, एवढं सुंदर होतं की ते, आणि आपण जसं पाहिजे तसं.
हं.
आता तुम्हाला समजा जाड लिहायचं आणि मग हा मग ते उलटा धरायचं आहे आणि निपल जाड करायचं, असं ते प्रकार होतं.
हां, तसा तो जाड जरा नीप बनवावी लागेल. हां. अच्छा. हां, हां.
ते काय
टेक्निक तुम्ही हे केलं त्याला. <chuckles>
नाही, मी मुद्दाम खास वेगवेगळे ठेवले.
बरोबर, हां.
आणि एकाने जे दिले ते इतके बंडल होते पुण्यातले.
बरं. अच्छा.
हे काय हे शायद बुडून लागता होते, हा बोरू नाहीच आहे
हां.
बिलकुल बिलकुल. त्यामुळे तसं ठेवलं.
हं.
त्यामुळे आता तर मिळतच नाही बिलकुल, आउटडेटेड झाले सगळे दोन दोन.
नाही, नाही मिळत नाही. हो. हं, बरोबर.
तुम्हाला न्यायचं असेल तर मी देऊ शकतो तिथलं, घरी ट्राय करायचं असेल तर.
<chuckles> हं, हं, हं. नाही, स्वतः तुम्ही एवढं लिहिलंय, एवढं केलंय, बापरे!
आणि काय ते जे बघतील त्यांना सांगतो, बाकी मग नाही.
हां, ज्यांना बघा त्यातली ज्यांना आवड आहे ना, ते बरोबर मग येतात आणि बघतात पण.
हम्म. मला काही क्लायंट म्हणा किंवा याचे ना तिथं लक्ष जायचं.
हं. हं.
आता आता ते ह्याचं काम केलंय, मला याच्यासाठी पुस्तक आहे, कारण ही आहे पूर्व दिशा.
हं, हं, हं. अच्छा.
तर मला ते पूर्व दिशा काय आहे ते व्यवस्थित ठेवायचं.
हं. हं. केलाय तुम्ही फार. <chuckles>
आता एक ना ते मागं सुद्धा त्यावेळेला अर्ध पेन अर्ध एअरमेल अर्ध हे हे जे तेराशे पानाचं लिहिलं ते पैठणला देऊन आलो.
हां. अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे
अच्छा. हे लावूया की ह्याचं.
त्याला लावतोय राहू दे. ते मी आता काय करलं, कारण ते खालचं फोल्डिंग टेबल आहे, ते मला परवा पारायणाला लागणार आहे
हां. हं. हो, आता गुरुचरित्र पारायण.
परवापासून, कारण शुक्रवारी सगळी तयारी.
पंच बरं. किती तारखेला करणार आहे चालू तुम्ही?
तेवीसला तेवीसला पहाटे दोन वाजता उठणार, आंघोळ वगैरे करणार, मग ते सुरुवातीचे जप बीप असतात ना, ते जप करून बरोबर तीन सव्वा तीनला वाचायला बसायचं.
तेवीस. बरं. हं. अच्छा, हो.
मग साडेपाच सहा वाजतील तिकडे करणार, चटाईवर झोपायचं.
हां. हं. हं, हं. किती आठवड्याचं आठवड्याचं?
हे काय हे पाठीमागचं बघा एक मिनिट.
श्री अक्कलकोट.
हा हे कानिफनाथाचं मी सगळं सगळं हे केलं का आत्ता आत्ताच फक्त पाठीमाग टाकलं नाही, नाहीतर सगळे फोटो टाकत होतो मागं पुढे.
हं, हं. नवनाथांचं, बापरे! हं, हं. हां. हां, हां, हां.
दासबोध आहे, हे गजानन विजय,
हं, हं.
इथं पण कार्यक्रम मोठा झाला.
हं.
नेवासेला चांगला कार्यक्रम, आळंदीला तर झाला झालं, पंढरपूरला परत दिली, याची दिली परत
हं, हं, हं. हं.
गजानन विजय.
खूपच सुंदर.
आता श्रीपाद श्रीवल्लभांचं पण दिलेलं आहे,
हं, हं, हं.
ते आता पिठापूरला जाऊन हां एका ओळखीच्याला मी लिहून दिलं होतं ते.
पिठापूरला का? हं. हं, हं.
हे जे आहे, हे एक्सक्लुझिव्ह काही फोटो घेतले,
हं.
कोणाकोणाला विचारून ना ते फोटो टाकायचा प्रयत्न केला.
हं. हं, हं, हं.
इकडगंजीचे हा मुर्डेश्वर म्हणून
हं. मुर्डेश्वर. हं.
आणि बाकीचं काय मग हे लिखाण वगैरे
हं.
हे पण मला वाटतं मी काहीतरी दहा दिवसात दोन तीन महिन्यात केलं.
हं.
एकदम बसलं की बसलं.
हं, हं.
रामदास स्वामीचं पण असतं, हे पण मोफत दिलेलं
हं.
मनाचे श्लोक वगैरे.
बाकी अक्षरचं काही माहिती नाही, अक्षर शक्यतो काढाकाढ नाही केले.
नाही नाही, ठीक आहे ना. तुमची मनापासूनची इच्छा आहे, छान लिहिलंय आणि एवढं कुणाला जमतंय एवढं आजकाल नाही जमत.
नाही नाही, ती प्रेरणा मी दाखवतो काय आहे काय आहे.
हम्म.
गायत्री यांना वगैरे असं.
भागवत.
आता नामदेवचं लिहून तयार मी आता फक्त आता बघतोय नोव्हेंबर डिसेंबर काय तुम्ही असाल असाल कोणी असलं तरी आपण घेता येईल.
हम्म. कधी हो.
आणि ज्ञानेश्वरीचं तर हां, हे एक नवनाथांचं आहे.
हम्म.
मग तुम्ही सगळेच फोटो काढताय.
हा, आता ह्याचा एक छोटासा व्लॉग बनवायचा, तेवढी माहिती मिळते ज्यांना जे जाणकार असतील किंवा ज्यांना.
हां, खूपशा पेपरमध्ये आलेले तसे.
काकी आहेत वाटतं अजून.
हां, माझ्या आमचे काही नाही, हे इथली जवळ संगीता परब.
मिसेस आहेत इथं. हां, ह्या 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 हां.
हा, ही मिसेस आहे.
हम्म.
हे काही कोर्टातले एक दोघं आहेत आणि भरपूर लोक होते.
हम्म. हम्म. हम्म.
मुंबईत छापलं जातं सगळी कडगंजीची माहिती वगैरे.
हम्म.
आणि मग त्याच्यामध्ये हस्तलिखित हा माझा एक आर्टिकल आहे.
हम्म. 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 ज्यांना शक्य असेल त्यांनी श्री गुरुचरित्राची संपूर्ण पोथी हाताने लिहून सद्गुरूंना अर्पण करावी.
हां,
हा एक फार प्रभावी मार्ग आहे.
असं प्रत्येकाचं जे आहे ते फाटका तुटका आणि चांगली गाडी असं काय नसतं.
बरोबर बरोबर. हो, म्हणजे माझे वडील काहीही पूजा सेवा काही करत.
कल जाके अपलोड कर दिया, अभी उधर ओपन हो जाएगा, फिर उनका ऑर्डर हो गया तो अपने को पब्लिकेशन और ये सब भरना है. वो बोलता हूँ. हाँ, बाकी का जो लेना है. हम्म, तुम्हारा ओरिजिनल में सब साथ लाया ला, हाँ नहीं, सब लाके रखा है, तुम लेके जा सकते हो, लेकिन जब भी लगेगा.